नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सख्खा भाऊ पक्का वैरी, पाचशे रुपयासाठी झाला खून. सख्या भावाने केला लहान भावाचा खून, आरोपी गजाआड. पाचशे रुपयासाठी मोठा भाऊ लहान भावाच्या जीवावर उठल्याची घटना महाराष्ट्र राज्यात घडली आहे. दिवसेंदिवस गुन्ह्याचं प्रमाण राज्यात वाढत आहे. केवळ पाचशे रुपयांसाठी लहान भावाचा सख्या मोठ्या भावानं खून केल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ठाणे जिल्ह्यातील कल्याण पश्चिम भागात रोहिदासवाडा परिसरात असलेल्या सलीम रामपुरी चाळीत घडली आहे. या प्रकरणी बाजारपेठ पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करून आरोपी मोठ्या भावाला पोलिसांनी गजाआड केले. मृत नईम आणि सलीम हे दोघेही सख्खे भाऊ. मृत भावाने मोठ्या भावाच्या खिशातून पाचशे रुपये घेतले. यावरून दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. दोघांच्या आईनं भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला. पाहिजे तर मी पाचशे रुपये देते असं आईने सांगूनही मोठ्या भावानं भांडण थांबवलं नाही. वाद वाढत गेल्यानं यामध्ये मोठ्या भावानं लहान भावावर चाकूने वार केला. या दरम्यान लहान भावाला रुग्णालयात नेला असता त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला, अशी माहिती पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे यांनी दिली. बाजारपेठ पोलिसांनी भावाला अटक केली. घटनेची माहिती बाजारपेठ पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. घटनेचा पंचनामा करत मृतकच्या आई अकलीम खान यांच्या फिर्यादीवरून आठ जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास बाजारपेठ पोलीस ठाण्यात आरोपी सलीमवर गुन्हा दाखल केला. मात्र खुनाच्या घटनेनंतर आरोपी भाऊ सलीम फरार झाला होता. आज पहाटेच्या सुमारास बाजारपेठ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला अटक केली आहे. दुसरीकडे केवळ पाचशे रुपयासाठी सख्या भावानं लहान भावाची हत्या केल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे हे करत आहेत.
बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास इसम नामे नईम शमीम शेख याचा त्याचा मोठा भाऊ सलीम शमीम शेख याने त्या मैताचे पाचशे रुपये मिळत नव्हते. पाचशे रुपये चोरी केले का, पाचशे रुपये दे असं तो आरोपीला म्हणाला आणि त्यांच्यात वाद होऊन आरोपीने छातीवर तीन व चाकूच्या सहाय्याने तीन वार करून लहान लहान भावाचा खून केलेला आहे. त्या प्रकरणी बाजारपेठ पोलीस स्टेशनला तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन कंसात एक बी एन एसप्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे डी बी पथकाचे ए पी I Andhale तसेच पी एस आय गोरे आणि पथक यांनी रात्री त्याचा माग काढून सी डी आर लोकेशन घेऊन त्याच काल दुपारी ताब्यात घेतलं आहे. त्याला मी अटक केलेली आहे. त्याला दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस पाहिजे तो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे. तपास चालू आहे. तपास आम्ही स्वतः पी I Dukale करीत आहोत.